आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महसूल दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आमची All Maharashtra Fair Price Shopkeepers Federation Pune यांच्या वतीने कराड तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. आज या ठिकाणी हे काम करत असताना आम्ही जिल्हा पुरवठा शाखेचे प्रमुख डी एस ओ आपल्या मॅडम राजमाने मॅडम व त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांना भेटलो. सर्व अधिकारी कर्मचारी सर्वांना शुभेच्छा सगळ्यांच्या वतीने देण्यात आल्या. दुकानदाराच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्यामध्ये जुलै महिन्याचा माल वाटण्यासाठी दहा ऑगस्टपर्यंत परवाच जी आर आलेला आहे. आमच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय श्री गणपतराव डोळसे पाटील नाशिक यांनी परवा मुंबईला मंत्रालयामध्ये प्रधान सचिवांची भेट घेऊन हे काम केलेलं आहे. त्याचं जी आरसुद्धा त्यांनी पाठवलेलं आहे. दुसरं, आमची आता संघटनेची अशी मागणी आहे की के वाय सी कर करताना आपल्याला वेळ लागतो, लोकांना आता पाऊस काळ जास्त आहे, त्यामुळे त्याची एक मुदत आम्हाला वाढवून मिळावी. तिसरी गोष्ट, आता आनंदाचा शिधा वाटप तसेच धान्य, साखर इतर बऱ्याचशा गोष्टी वाटप करावं लागणार आहे. त्यामुळे एका ग्राहकाचे तीन तीन चार चार अंगठी घ्यायला त्यांचाही वेळ जाणार, ग्राहक वाद घालत बसतात, दुकानदाराचाही वेळ जातो. ते एकाच अंगठ्यावर करावं असे एक आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तसेच आत्ता सर्व्हर डाऊन असल्यामुळे आता मागण्या ज्या आमच्या आहेत ते महत्त्वाचे मशीन चालत नाहीत. थोडंसं म्हणजे त्याला एक ग्राहक करायचं म्हणजे दिवसातून पाच किंवा दहाच पावते होतात, त्यामुळे दुकानदारही वैतागले आणि ग्राहकही वैतागलेले आहे. त्यासाठी आत्ता शासनाने ऑफलाईनचं हे केलेलं आहे, परंतु ऑफलाईनमुळे सर्व किचकट प्रकार असल्यामुळं आम्ही ते कॅरी फॉरवर्ड करून पुढे त्याला ऑनलाईन पद्धतीनंच करावं असे महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष आमचे गणपतराव डोळसे पाटलांनी सांगितले आणि आत्ताही मॅडमशी तीच चर्चा झाली. या निमित्तानं कराडला त्यांनी सर्व दुकानदारांची आढावा बैठक येत्या बुधवारी सात तारखेला कराड येथे दुपारी दोन वाजता ठेवलेली आहे. त्यामध्ये सर्व आढावा घेण्यात येईल असे त्यांनी सांगितले. आणि आमच्या या ठिकाणी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले, शिवाजीराव फाळके असतील, रमेश मोहिते, संजय शेट्टी आमचे आहेत, परत सदाभाऊ चव्हाण कराड दक्षिणचे अध्यक्ष, शिंगण संभाजी इंगोले कराड उत्तरचे अध्यक्ष, दादासाहेब चव्हाण, परत या ठिकाणी जाधव, सर्वजणच आलेले आहेत या ठिकाणी. शहा आहेत, मसूरचे बागवान आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी संघटनेतर्फे पुन्हा एकदा आभार मानतो आणि असंच संघटनेच्या कार्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असतो. पाऊस भरपूर आहे तरी पण सगळेजण आले. शॉर्ट पिरियडमध्ये आम्ही हे नियोजन केले, सगळे आले, त्याबद्दल मी जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार म्हणून थांबतो.